सोलापूर शहरातील पाथरूड चौक परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून सार्वजनिक जागेवर झालेल्या अतिक्रमणावर अखेर मनपाने आज गंभीर आणि कठोर कारवाईचा बडगा उगारलाय. मनपाच्या चोवीस आसनी सार्वजनिक शौचालयाच्या जागेवर बेकायदेशीररित्या पाडकाम करून उभारलेले बारा ते पंधरा अनधिकृत पत्र्याचे शेड आज जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आला. ही जागा अतिक्रमणाखाली गेल्यामुळं परिसरात मोठ्या प्रमाणावर असामाजिक घटकांचा वावर वाढला होता. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी मनपाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत मनपा प्रशासनाने आज सोमवार चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अतिक्रमण पथकासह घटनास्थळी धडक दिली. अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पोलिसांच्या कडक बंदोबस्तात कारवाईला सुरुवात केली. जेसीबीच्या मदतीनं सर्व पत्र्याचे शेड पूर्णपणे हटवून सार्वजनिक जागा पुन्हा मोकळी करण्यात आली. अनधिकृत बांधकामामुळे सार्वजनिक सुविधा नष्ट करणाऱ्या अशा प्रकारच्या अतिक्रमणांना अजिबात प्रोत्साहन दिलं जाणार नाही. पुढील काही दिवसात शहरात अशाच प्रकारच्या अतिक्रमणांवर मोठी कारवाई होणार आहे. सार्वजनिक शौचालयाची जागा व्यापण्यात आली होती. आज जागा मुक्त झाल्यामुळं परिसरात मनपा प्रशासनाचे अभिनंदन केले आहे. मनपाच्या या कठोर भूमिकेमुळे सोलापुरातील अतिक्रमणधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून सार्वजनिक जागा बळकावणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचा मनपाचा निर्धार स्पष्ट झाला आहे.
ये भैया.